Leather World, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: Ahmednagar, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
नेवासा तालुक्यातील घोडेगाव इथं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंती उत्सवाचं भव्य आयोजन करण्यात आलं असून या उत्सवास तालुक्यातील तमाम भीम अनुयायी तसंच भीम सैनिक आणि ग्रामस्थांनी उपस्थित राहावं असं आवाहन आयोजन समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
घोडेगाव या ठिकाणी प्रतिवर्षी घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न होत असते. या वर्षी देखील जयंतीचे भव्य आणि दिव्य स्वरूपात आयोजन करण्यात आले असून जयंतीच्या दिवशी सकाळी नऊ वाजता ग्रामपंचायत तसेच ग्रामस्थांच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं जाईल. त्यानंतर सायंकाळी आयोजन समितीतर्फे सरबत वाटप करण्यात येईल. त्यानंतर शनी चौकापासून आंबेडकरांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात येणार असून ही मिरवणूक मुख्य बाजारपेठेतून आल्यानंतर राजवाड्यातील आंबेडकर चौकात सांगता होणार आहे. तरी या जयंती उत्सवासाठी तालुक्यातील तमाम आंबेडकर अनुयायी तसेच भीमसैनिक आणि ग्रामस्थांनी उपस्थित राहावे असे आवाहन उत्सव समितीचे आयोजक नितीन शिरसाट, संतोष लोंढे, पप्पू आल्हाट, रवी आल्हाट, राजू ठुबे, शत्रू लोंढे, बबलू लोंढे, निलेश शिरसाट, सुहास जाधव, बाळू आल्हाट, अजय पठारे आणि घोडेगाव येथील भीमसैनिकांनी केले आहे.
नेवासा तालुका आणि या नेवासा तालुक्यातील घोडेगाव या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्तानं या जयंती उत्सवाचं भव्य आयोजन या ठिकाणी सार्वजनिक उत्सव म्हणून या ठिकाणी केलं आहे. माझ्या ठिका माझ्यासोबत या ठिकाणी आयोजक आहेत. कशा पद्धतीनं हे नियोजन केलं आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय.
सर्वप्रथम सगळ्यांना मानाचा जय भीम. घोडेगाव या ठिकाणी एकशे तेहतीसवी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणार आहे. तरी या जयंतीसाठी गावातील मान्यवरांनी स मोलाचं सहकार्य लाभ लाभलेलं आहे मान्यवरांचं. तसेच जे काही घोडेगावातील भीमसैनिक आहेत यांनीसुद्धा खूप परिश्रम घेतलेले आहेत आणि या जयंतीसाठी सगळ्याचं लाख मोलाचं योगदान आहे. आणि ही जयंती जी आहे ती जयंती सार्वजनिक जयंती आहे, सग सगळ्या मिळती जयंती आहे आणि नेवासा तालुक्यात घोडेगाव या ठिकाणी मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात जयंती साजरी होती. कुठल्याही प्रकारचं गालबोट लागत नाही या जयंतीला आणि या जयंतीला सर्व समाज, अठरा पगड जातीचे समाज या जयंतीला उपस्थित असतो. आणि ही जयंती
कशा कशा पद्धतीनं मिरवणूक होणार?
आणि ही जयंतीची जी मिरवणूक आहे ही जयंतीची मिरवणूक सका सकाळी चौदा एप्रिल रोजी सकाळी आम्ही अभिवादन करतो, नऊ वाजता ग्रामपंचायतला करतो आणि आमचा जो राजवाड्यातला चौक आहे त्याला आम्ही अभिवादन करून त्याच्या त्यानंतर सकाळी अकरा वाजल्यापासून संध्याकाळी चार वाजेपर्यंत सरबतचं वाटप असतं आणि त्याच्यानंतर पाचला आमची जयंतीची रॅली निघते. तिथून रॅली निघाल्यानंतर मोठ्या जल्लोषात खेड्यापाड्यातले पोरं भीमसैनिक या जयंतीला येतात आणि ही जयंती शनी चौफुला या ठिकाणावरून निघते. तसेच ती पेठ्यामार्गे राजवाड्याकडे येते आणि तिथं संपन्न होते जयंती. मोठ्या जल्लोषात जयंती.
सर्वांना जय भीम. सर्व जनतेला नेवासा तालुक्यातील आंबे आंबेडकर जनतेला आवाहन करतो की घोडेगाव येथे फार मोठं जयंतीचं नियोजन आहे. सर्व भीमसैनिकांनी उपस्थित राहावे, नम्र विनंती करतो, सगळ्यांनी उपस्थित राहावे.
N T V news Marathi, Nevasa, Ahmednagar.